महायुतीच्या माध्यमातून प्रत्येक शाळेमध्ये LED लावण्यात आलेले आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक धडे देताना शिवाजी महाराजांवर जे धडे लिहिले असतील ते सुद्धा दाखवण्यासाठीची आपण निर्णय घ्यावा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. हे शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार.
भाऊ, आजच्या पर्वाला काय सांगाल?
मराठी शाळांमध्ये महायुतीच्या माध्यमातून प्रत्येक शाळेमध्ये LED लावण्यात आलेले आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक धडे देताना आजच्या युगाप्रमाणे इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ते धडे दिले जातील अशी एक संकल्पना महाराष्ट्राची आहे. परंतु त्यामध्ये सुद्धा आज शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही एक व्रत घेतोय की आम्ही महाराष्ट्र शासनाकडे आमचे सर्व पदाधिकारी म्हणून पाठपुरावा करणार आहे की त्या LEDवर शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवण्यासाठी सुद्धा शिवाजी महाराजांवर जे धडे लिहिले असतील ते सुद्धा दाखवण्यासाठीची आपण निर्णय घ्यावा म्हणून शासनाकडे आम्ही आजच्या या शिवजयंतीच्या निमित्तानं एक ध्येय उराशी बाळगतोय की याच्या संदर्भात आम्ही पाठपुरावा करू.
परवाना केली दुधाची तुझ्या जिजाग, परवाना केली दुधाची जिजात.
HK style, HK style.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव, जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी, जळगाव जिल्हा परिवार.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें ताने हैं माए भवानी. सननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है।
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या कुठल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानात वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
जा कोई क्या पहचाने, जो तन लागे सो तन जाने. बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती है, दिल की सुर्ख दीवारों पे बस यादें ही रह जाती है. बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, चौकामधी.
रणभेरी नाद बिजली की भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुलतान, देखो देखो देखो.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जवळ जवळ खाक होऊन जाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.